नमस्कार मंडळी, मी सारिका तुमचं खूप खूप स्वागत करते तुमच्या आपल्या YouTube channel Sarika's vlogs and रेसिपीमध्ये. मंडळी, नवरात्र सुरू झालंय म्हणजे बऱ्याच जणांचे उपवासही सुरू झाले असतीलच, म्हणून आज स्पेशल घेऊन आले मस्त झणझणीत आणि मऊसूत पण एकदम मोकळी होणारी अशी ही साबुदाणा खिचडी फक्त तुमच्यासाठी. जर या पद्धतीने कराल ना तर उपवास असो किंवा नसो शंभर टक्के नाश्त्याला खिचडी होणार बरं. चला खिचडीला सुरुवात करण्याआधी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे मी साधारण पावशेर साबुदाणा मस्त रात्रभर भिजून घेतलेला आहे. चला मस्त बटाटे आता बारीक कापून घ्यायचे आहेत आपल्याला. पहिले मी असे स्लाइसमध्ये कट करून घेतले आणि आता याला मी छान असं बारीक मस्त कट करून घेणार आहे. आपण बटाटा कुकरला शिजवलेलं नाही, आपल्याला ते कढईत शिजवायचं आहे, त्यामुळे आणि पटकन झालं पाहिजे त्यासाठी आपण असे बारीक बारीक तुकड्यांमध्ये याला कट करून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं पाणी. आपलं बटाटं काळं होऊ नये म्हणून मी ते पाणी घालून घेतलं आहे. आता चला कढई घ्या तापून, त्यामध्ये टाकायचे आपल्याला शेंगदाणे. मस्त मोठी वाटी भरून शेंगदाणे भाजून घ्यायचे. खिचडीमध्ये जेवढे जास्त शेंगदाणे तेवढी खिचडीची रंगत आणि चव भन्नाट लागते. मस्त शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. आता काढून घेऊया एका मिक्सी जारमध्ये. आपल्याला थोडे असे जाडसर असे वाटून घ्यायचे आहे, खूप असा बारीक कूट नाही करायचा, थोडे असे मध्यम जाडसर. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. चला आपले बटाटे शिजून घेऊयात. मी आता एक कढई तापून घेतली आणि त्याच्यामध्ये आपले बटाटे घातलेले आहे. काही तेल वगैरे काहीही घातलेलं नाही. यामध्ये फक्त अर्धी वाटी भरून पाणी घालायचं आणि झाकण ठेवून मस्त बटाटे एक पाच मिनटं वाफेवर शिजून घ्यायचे. पाच मिनटात आपले बटाटे मस्त शिजून निघतात बघा. बटाटे शिजून झालेले आहेत, चेक करून घ्या. हाताला बटाटा नरम लागला की घ्यायचं मस्त बाउलमध्ये काढून, यातलं पाणी काढून टाकायचं उरलेलं. आता चला आता कढईमध्ये मी दोन मोठे चमचे भरून तूप घातलेलं आहे. आता मी इथे तात्पुरतं दोन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. आपल्याला एक चमचाभर तूप नंतर परत लागणार आहे, खिचडी चालू असताना मध्ये ते घालणार आहोत आपण. चला तूप घालून झालेलं आहे. आता इथे मी ना चार पाच हिरव्या मिरच्या आणि दोन तीन मिरे मस्त वाटून घेतलेले आहेत, बारीक त्याची पेस्ट बनवली, ती इथे टाकून घेतली आहे. छान थोडंसं लाल रंगावर येईपर्यंत याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं. आता फ्राय झालेला आहे, त्यामध्ये घालून घेऊ आपला साबुदाणा. सर्व साबुदाणा मी इथं घालून घेतलेला आहे. आता छान हलवून घ्यायचा.
मस्त हलवून घेतला की मस्त मिरची आणि साबुदाणा सर्व एकत्र मिक्स होतं. तुम्ही बघू शकता किती मोकळा मोकळा मस्त दिसत आहे. मला चिकट साबुदाणा अजिबात आवडत नाही. चला आता घालून घेऊया चवीनुसार मीठ. लगेच बटाटे घालून घेऊया. आपले बटाटे शिजलेलेच आहे, आपल्याला फक्त ते आता हे साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे साबुदाण्याबरोबर. माझ्या लहानपणी ना मला साबुदाणा प्रचंड आवडायचा आणि साबुदाणा खायला भेटावा ना म्हणून मी उपवास करायचे. तुम्ही पण असे करायचे का? कमेंट करून नक्की सांगा बरं. शेंगदाण्याचा कूट इथं मी घालून घेतलेला आहे खिचडीमध्ये. छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मस्त मिक्स झाला पाहिजे आपला कूट साबुदाण्याच्या खिचडीमध्ये.
चमचाभर तूप परत इथे घालून घेतलेलं आहे.
आता इथे झाकण ठेवू आपण आणि एक पाच ते सात मिनिटे आपल्याला मंद गॅसवरती वाफ काढून घ्यायची आहे. चला वाफ काढून झालेली आहे. आपला साबुदाणा अगदी रेडी झालेला आहे. चमच्यावर घेऊन बघा तुम्ही, खाली सोडला की मस्त सुटसुटीत असा खाली पडतोय, अजिबात असा चिकट वगैरे झालेला नाही. दिसायलाही भन्नाट झालेला आहे आणि चवीला तर अफलातून. चला घ्या सर्विंग करून. मस्त गरम गरम वाफ निघायली बघा प्लेटमध्ये टाकलं की. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझा उत्साह द्विगुणित करण्यासाठी मला छान प्रतिसाद द्या, म्हणजे मी अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईल. चला आपली सर्विंग होते तोपर्यंत पटकन Sarika's vlogs and recipeला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला ही खिचडी कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच झणझणीत स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. मस्त रहा, खात रहा.